चला मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत तांदळाचे भजे, जे खूप खूपच कुरकुरीत भजे व खूपच बनवायला सोपे आहेत आणि खूपच झटपट बनणारी रेसिपी आहे. याच्यात जास्त मेहनत नाही व खूपच हलका-फुलका नाश्ता आहे व सोबतच खूप मजेदार चटणी देखील आहे. जेव्हा तुम्ही या भज्याला या चटणीसोबत खाणार तेव्हा खूपच स्वादिष्ट चव लागेल. तर मी आहे दीपा, तुमच्या सर्वांचे किचन विथ दीपामध्ये खूप खूप स्वागत आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर याला बनवण्यासाठी इथे मी एक कप तांदूळ घेतले आहेत. तांदळाला मी तीन तासासाठी पाण्यात भिजू घातलेला आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही याला एका तासासाठी कोमट पाण्यात देखील भिजून ठेवू शकता. पहिल्यांदा पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्या व चांगले आपल्याला त्याच्यात धुवून घेऊन परत पाणी टाकायचं आहे भिजवण्यासाठी. आता इथे मी तांदळातलं पाणी सगळं वेगळं केलेलं आहे. आता आपण इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. हे जे आपण तांदूळ भिजवलेले आहेत आपण आता याच्यात टाकू. आपल्याला त्याचं बारीक वाटण तयार करायचं आहे. इथे तांदळाला आपण चांगलं बारीक करून घेऊ व आवश्यकतेनुसार याच्यात आपण पाणी टाकत जाऊ. आता इथे मी छोटा चमचा तीन ते चार चमचे मी पाणी टाकणार आहे, फक्त जास्त पाणी टाकायचं नाही आपल्याला. आता तुम्ही पाहू शकता इथे मी याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. थोडं आपल्याला जाड प्रमाणातच ठेवायचं आहे. याच्यात आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही, जरूरत असेल तेवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. आता इथे मी तांदूळ एकदम बारीक करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता आपण इथे खूपच छान पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आता याला एका मिक्सिंग बाउलमध्ये टाकते मी. हे असं घट्ट प्रमाण ठेवायचं आहे आपल्याला. जर तांदूळ चांगले भिजून घेतलेले असतील तर खूपच छान स्मूथ अशी पेस्ट बनते त्याची, तुम्ही पाहू शकता. इथे बघा आपल्याला तांदूळ असे बारीक करून घ्यायचे आहेत, त्याच्यात कोणतेही तांदळाचे मोठे पीस राहता कामा नये, म्हणजेच आपला तांदूळ एकदम चिकना झालेला पाहिजे. अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा बारीक करून घ्या. आता इथे तांदळाची पेस्ट तर तयार झा तयार झालेली आहे.
आता इथे मी तीन बटाटे शिजून घेतलेले आहेत व त्याला बारीक चिरून मी मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक पेस्ट तयार करणार आहे व याच्यात थोडंसं पाणी टाकून मी याची बारीक पेस्ट तयार करून घेते. आता इथे मी जशी तांदळाची पेस्ट बनवली होती तशीच इथं बटाट्याची पण मी पेस्ट बनवलेली आहे. आता ही पेस्ट मी तांदळाच्या पेस्टमध्ये टाकून घेते.
अशीच घट्ट पेस्ट ठेवायची आहे आपल्याला. आता इथे पाहू शकता मी इथे दोन्हीही पेस्ट एकत्र केलेले आहेत व याला हाताने चांगलं आता आपण फेटून घेऊ. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हाताचा यूज न करता चमच्याने देखील करू शकता, पण ते मला असं वाटतं की हाताने चांगल्या प्रकारे फेटल्या जाईल. ते फेटल्याने आपल्या जो भज्याचा क्रिस्पीपणा खूपच वाढेल.
त्याला तीन ते चार मिनटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही प्रमाण पाहू शकता, हे सेम असंच ठेवायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आपल्याला. जसं रेग्युलर आपण भज्याचं पीठ ठेवतो तसंच आपल्याला हे पण ठेवायचं आहे. व इथे खूपच छान पेस्ट तयार झालेली आहे व मी खूपच चांगल्या प्रकारे इथे फेटून घेतलेलं आहे. याच्यामुळे तांदळाचे भजे तेलात सोडल्याने ते वरती फुगून येतील व खूपच कुरकुरीत बनतील. तर चला याच्यात आपण आता काही मसाले टाकू. आता याच्यात टाकते एक चमचा मीठ व टाकते एक चमचा जिरा. आता इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या मी इथे बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्यांना मी टाकते, कारण मी इथे लाल मिरची पावडरचा उपयोग करणार नाही. इथे हिरवी मिरचीचाच यूज जास्त केलेला आहे मी. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे लाल मिरची पावडरचा देखील यूज करू शकता. व आता या सगळ्या मसाल्याला मी आता एकत्र करून घेते. या भज्याला जास्त प्रकारच्या मसाल्याची गरज नसते, खूपच नॉर्मल मसाला टाकला जातो. चांगल्या प्रकारे आपण आता मिक्स करून घेऊ मसाला. व आपण जे चटणी बनवणार ना त्याच्यामुळे याचा स्वाद खूपच वाढेल. व याला आता मी झाकून दहा मिनिटासाठी ठेवणार आहे. तर चला याच्यासाठी आपण आता एक मजेदार चटणी बनवून घेऊ. आता इथे मी कढईत एक चमचा तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याच्यात टाकू टाकू आपण आता मोहरी एक चमचा. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. आता टाकू सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक चमचा टाकू हरभरा डाळ, इथे इथे टाकू तीन ते चार वाळलेली मिरची व टाकू थोडासा कढीपत्ता. आता याला आपण थोडा वेळ परतून घेणार आहोत. जोपर्यंत आपल्या लसणाचा कलर थोडासा चेंज होत नाही तोपर्यंत आपण याला छानपैकी परतून घेऊ. व जास्त पण या मसाल्याला जाळायचं पण नाही. तुम्ही इथे पाहू शकता या सर्वांचा कलर पण थोडासा चेंज झालेला आहे व चांगल्या प्रकारे फ्राय पण झालेले आहेत. आता आपण याच्यात टाकू टमाटे. मी ते बारीक चिरून घेतलेले आहेत. हे मी तीन टमाटे घेतलेले आहेत बारीक चिरून. व टाकणार आहे स्वादानुसार मीठ. व आता इथे टाकू काश्मीरी लाल मिरची पावडर, याच्यामुळे कलर पण खूपच छान येईल. व तिखट होण्यासाठी आपण इथे वाळलेली मिरची तर घेतलेलीच आहे. व पुन्हा एकदा चांगला आपण मिक्स करून घेऊ.
आता इथे आपले भजे व चटणी आहे ना, त्याच्यात जास्त मसाल्याची गरज पडत नाही. ते खूपच कमी साहित्यात व घरीच असलेल्या साहित्यापासून खूपच स्वादिष्ट चटणी व भजे तयार होतात. व आता टाकू अर्धा चमच्याला पण मी इथे कमी साखर घेतलेली आहे. व इथे मी आता अर्धा कप पाणी टाकते व आपण चांगलं मिक्स करून घेऊ आता. व टमाटे जे आपण टाकलेले आहे त्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे व त्याच्यामुळे टमाटे खूप सॉफ्ट होतील. आता इथे टमाटे पण सॉफ्ट झालेले आहेत. तर आता गॅसचा फ्लेम इथे मी ऑफ करते व याला आता आपण पूर्णपणे थंड करून घेऊ व थंड झाल्यावरच याला आता आपण टाकू मिक्सरच्या भांड्यात. आता मी इथे मिक्सरच्या भांड्यात टाकलेलं आहे, ते पूर्णपणे गार झालेलं आहे. आता मी याचं बारीक वाटण तयार करते. आता ही चटणी इथे बनवून तयार आहे. ही चटणी खूपच टेस्टी लागते, तुम्ही याला जरूर ट्राय करा. तर चला इथे आता दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. आपलं जे बॅटर आहे ते पण चांगल्या प्रकारे सेट झालेलं आहे. आपल्याला याचं प्रमाण जास्त पातळ ठेवायचं नाही, जसं भज्याचं पीठ असतं तसंच ठेवायचं आहे, याला जास्त पातळ ठेवायचं नाही. तर चला इथे मी तेल पण आता गरम करून घेतलेलं आहे. आता याच्यात आपण भजे सोडू. तर चला मी आता इथे छोटे छोटे भजे सोडते. तेल चांगलं तापलेलं आहे आपलं. बघा किती छान प्रकारे वरती तरंगत आहेत ते. गॅसचा फ्लेम आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान गोल गोल भजे तयार झालेले आहेत. आपल्याला ते टाकताना थोडे छोटे छोटे टाकायचे आहेत, ते तेलात गेल्यावर फुगतात. बिना इनो व बिना सोड्यापासून आपण बनवत आहोत आणि जसं आपण कढईत आपण टाकत आहोत तसंच ते फुगून वरती येत आहेत. म्हणजेच जे आपलं बॅटर आहे ना ते पूर्णपणे चांगलं बनलेलं आहे. व इथे आता आपले भजे पूर्णपणे हलके व गोल गोल बनणार आहेत. अशाच प्रकारे तुम्ही पण छोटे छोटे भजे सोडा, म्हणजे ते तेलात जाऊन फुगून वरती येतात. तर थोडासा गोल्डन कलर येऊपर्यंत मी फ्राय करणार आहे. व कधी कधी हे थोडे एकमेकांना चिटकतात तेव्हा त्यांना थोडंसं वेगळं करून घ्यायचं आहे.
खूपच टेस्टी व कुरकुरीत भजे इथे तयार होतात व खूप वेळासाठी क्रिस्पी पण राहतात. तर तुम्ही या रेसिपीला एकदा जरूर ट्राय करा. तर तुम्ही इथे बघू शकता खूपच सुंदर कलर आलेला आहे व खूपच कुरकुरीत भजे इथे तयार झाले आहेत. आता आपण याला तेलातून बाहेर काढू. तर बघा मैत्रिणींनो, आपली रेसिपी पूर्णपणे तयार आहे. तुम्ही याला नक्कीच ट्राय करा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व कमेंट व चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट नक्कीच करा व तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत ही रेसिपी नक्की शेअर करायला विसरूच नका. धन्यवाद.